नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मलाई खाण्यासाठी काँग्रेसला सत्ता हवी. SC, ST, ओबीसींच्या आरक्षणासाठी आम्ही कटिबद्ध. देशाचे संविधान कुणीही बदलू शकणार नाही. विराट सभेत पंतप्रधान मोदींचा इंडिया आघाडीवर जोरदार हल्लाबोल. राहुल गांधींच्या टीकेला दिले प्रत्युत्तर. नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसाठी तर दिव्यांग ज्येष्ठ मतदारांना राबवण्यात आली घरोघरी मतदान प्रक्रिया. आतापर्यंत 1528 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. जिल्हा माहिती कार्यालयाची माहिती. एकाच आठवड्यात मालकांनी अण्णांना दिला दुसरा राजकीय धक्का. पुतण्यानंतर उत्तरचा जवळचा कार्यकर्ता भाजपच्या गटात केला सामील. अण्णांच्या खेळीकडे लागले सर्वांचे लक्ष. आणि हद्दपार झाले तरी 25 जणांना मतदानाला दिली परवानगी. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची माहिती. भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूरमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आरक्षण संपू शकणार नाहीत, मोदींचा तर सवालच नाही, अशा शब्दात मोदी यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर हल्लाबोल करत राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन केले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापूर शहरातील होम मैदान या ठिकाणी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीला मराठी भाषेमध्ये आपल्या भाषणाची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी संविधान बदलणार आणि आरक्षण संपवणार असा खोटा आरोप आमच्यावर इंडिया आघाडीकडून केला जातो, याला प्रत्युत्तर देताना सद्यस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही आरक्षण संपवू शकणार नाहीत, मोदींचा तर सवालच नाही. मोदींकडे आज जेवढे पाहिजे तेवढे मतदान आहे, पण तो रस्ता आम्हाला मान्य नाही. शेकडो वर्षे ज्यांच्यावर अन्याय झाला, आमच्या पूर्वजांकडून पाप झाले असेल, माझ्यासाठी ही प्रायश्चित्त घेण्याची वेळ आहे. त्यामुळे आरक्षणासाठी जेवढी ताकद देता येईल तेवढी ताकद देण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असा शब्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरच्या सभेत बोलताना दिला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. माझ्या प्रिय सोलापूरकरांना अतिशय मनापासून नमस्कार करतो.
जय जय राम कृष्ण हरे. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराच्या चरणी मी नतमस्तक होतो. भगवान विठ्ठल और जगतगुरु बसवेश्वरा की इस धरती का ये आशीर्वाद, छत्रपति शिवाजी महाराज की ये धरती पर ये जन सैलाब, ये उत्साह साफ साफ बता रहा है. फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार. साथियों, ये भाजपा है जिसने एससी एसटी के आरक्षण में जो पॉलिटिकल आरक्षण होता है वो हर 10 साल में बढ़ाना होता है. पहले अटल जी की सरकार को मौका मिला था, उन्होंने 10 साल बढ़ाया, फिर मोदी को मौका मिला, हमने भी 10 साल बढ़ाया. हमने किसी का भी हक छीने बिना, न दलित का हक छीना, न आदिवासी का हक छीना, न ओबीसी का हक छीना, लेकिन सामाजिक न्याय के उत्तम व्यवहार को लेते हुए हमने जो सामान्य वर्ग के गरीब लोग हैं, उन सामान्य वर्ग के गरीब लोगों को न्याय देने के लिए 10% आरक्षण उनको भी दिया और देश में कोई आग नहीं लगी, पुतले नहीं जले. इतना ही नहीं, इस देश के सभी दलित नेताओं ने उसका भरपूर जो स्वागत किया. हमारा सामाजिक न्याय का तरीका समाज में विभेद पैदा करने का नहीं है, समाज को जोड़ने का है. आज देखिए, मेडिकल की, इंजीनियरिंग की पढ़ाई में हमने एक बड़ा क्रांतिकारी निर्णय किया है. आज कुछ लोगों को वो जरा मजाक लगती होगी, लेकिन हमने तय किया है, मुझे अब गरीब मां का बेटा भी डॉक्टर बनाना है, गरीब मां की बेटी को भी डॉक्टर बनाना है. मुझे गरीब मां के संतानों को इंजीनियर, डॉक्टर, बड़ी बड़ी पदों पर ले जाना है. लेकिन क्या हर गरीब के नसीब में इंग्लिश मीडियम में पढ़ना संभव है क्या भाई? क्या हर बच्चा इंग्लिश मीडियम में पढ़ सकता है क्या? अगर वो मराठी मीडियम में पढ़ता है तो उसका गुनाह क्या है? ये ऐसे लोग सरकार चलाते थे. अगर आप मराठी मीडियम में पढ़ते हैं तो आपके लिए भविष्य के लिए ताले लग जाते थे. मोदी ने सामाजिक न्याय के लिए कह दिया, अब डॉक्टर बनना है तो भी मराठी भाषा में बन सकते हो, इंजीनियर बनना है तो भी मराठी भाषा में बन कर सकते हो, अंग्रेजी नहीं आएगी तो भी आप देश चला सकते हो. भाइयों बहनों, ये मोदी का सपना है.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूरमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत बोलताना मोदी यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर हल्लाबोल करताना काँग्रेसने आंबेडकरांची राज्यघटना जम्मू काश्मीरमध्ये लागू होऊ दिली नाही. आम्ही 370 कलम हटवून ती त्या ठिकाणी लागू केली. देशाच्या इतिहासात पहिल्यांदा SC, ST, ओबीसीचे आमदार आणि खासदार भाजपमधून आले आहेत. इंडिया आघाडीचे लोक ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली धुळफेक करत आहेत. इंडिया आघाडीचे लोक मला रोज शिव्या देतात. त्यांच्याकडे देशासाठीचे व्हिजनच नाही, आमच्याकडे ते व्हिजन आहे. काँग्रेसवाल्यांनी SC, ST आणि ओबीसी वर्गाची फसवणूक केली आहे, असा आरोपही मोदी यांनी केला. मोदी यांनी आपल्या भाषणातून आवाहन करताना ते म्हणाले, मला एवढी ताकद द्या की काँग्रेसकडून जे षडयंत्र रचले जात आहे ते आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. कर्नाटकात अल्पसंख्याकांबाबत आरक्षणाचा जो खेळ खेळण्यात आला, पण आम्ही SC, ST कुटुंबांना समोर ठेवून योजना बनवल्या आहेत. समाजातील सर्व वर्गासाठी आम्ही योजना बनवल्या आहेत. देशातील पिछाडीवर असलेल्या वर्गाचा संपत्तीवर पहिला हक्क आहे. आमच्या 10 वर्षांच्या काळात 50 कोटींहून अधिक गरीब गरिबी रेषेतून बाहेर आले आहेत. त्यासाठी नियत चांगली लागते तरच परिणामही चांगले होतात. आदिवासींसाठी आम्ही विशेष योजना बनवली. विश्वकर्मा योजना आणली नसती. काँग्रेसने सर्वसामान्यांसाठी कल्याणकारी योजना आणल्या नाहीत. या योजनांचा सर्वाधिक लाभ SC, ST आणि ओबीसींना झाला. मोदींची नजर काँग्रेससारखी असती तर गावं बदलली नसती, असा दावाही मोदी यांनी केला. मोदी म्हणाले, खादी ही स्वातंत्र्य संग्रामाची ओळख आहे. काँग्रेसने खादीला बर्बाद केले. आम्ही खादी पुनरुज्जीवित केली. पंढरपूरच्या रेल्वे मार्गासाठी शेकडो रुपये खर्च केले आहेत. महामार्गांनी सोलापूर शहर जोडले असून भविष्यकाळात आणखीन विकास करण्यासाठी राम सातपुते यांना मतदान करा, असे आवाहन देखील त्यांनी केले. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वागत लोकसभा निवडणुकीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी पुष्पगुच्छ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा असलेले टॉवेल देऊन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार यशवंत माने, प्रशांत परिचारक, राजा सरवदे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्रीकांचना यन्नम, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
राजकारणातील अण्णा म्हणून संबोधले जाणाऱ्या महेश कोठे यांना एकाच आठवड्यात दुसरा राजकीय धक्का बसला आहे. पुतण्या देवेंद्र कोठे यांच्या भाजप प्रवेशानंतर जवळचा कार्यकर्ता युवराज सरवदे यांनी देखील भाजपची माळ गळ्यात घातल्याने महेश अण्णांना मालकांनी धक्का दिल्याचे दिसून येत आहे. यावर महेश अण्णा नेमकी कोणती खेळी करतात हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.
लोकसभा मतदारसंघाचे भाजप मित्रपक्षाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापुरात होते. यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही सोलापुरात आले होते. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पैलवान युवराज सरवदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मागील काही दिवसांपूर्वीच महेश कोठे यांचे पुतणे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला होता. केवळ 8 दिवसातच कोठे यांना हा दुसरा धक्का बसला आहे. पैलवान युवराज सरवदे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांच्या माध्यमातून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात युवकांची मोठी फळी तयार केली होती. यापूर्वी त्यांनी शहर उत्तरमध्ये युवकांचे अनेक मेळावे घेतले, परंतु भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत कोठे यांना धक्का दिल्याचे बोलले जात आहे. एकंदरीत राजकारणातील अण्णा म्हणून संबोधले जाणाऱ्या महेश कोठे यांना एकाच आठवड्यात दुसरा राजकीय धक्का बसला आहे. पुतण्या देवेंद्र कोठे यांच्या भाजप प्रवेशानंतर जवळचा कार्यकर्ता युवराज सरवदे यांनी देखील भाजपची माळ गळ्यात घातल्याने महेश अण्णांना मालकांनी धक्का दिल्याचे दिसून येत आहे. एकीकडे राजकारणामध्ये दलबदल वाढत चाललेले असून आता यावर महेश अण्णा नेमकी कोणती खेळी करतात हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.
सोलापूरच्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसाठी तर दिव्यांग ज्येष्ठ मतदारांना घरोघरी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी 1528 मतदारांनी आतापर्यंत मतदान केल्याचे जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
पोस्टल मतदानासाठी रविवारी नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात मतदान केंद्र उभारले असून पहिल्याच दिवशी 190 पोलीस मतदारांनी मतदान केले. पुढील 4 दिवस केंद्र सुरू राहणार असून जिल्ह्यातील 28 प्रशासकीय कार्यालयातील अत्यावश्यक सेवेत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मतदान करता येणार आहे, अशी माहिती उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दिली. सोरेगाव येथील SRPF camp, Kegaon येथील पोलीस ट्रेनिंग सेंटर तसेच शहर व ग्रामीण पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी रविवारी मतदान केले. अत्यावश्यक सेवेत 529 मतदार असून त्यापैकी 190 जणांचे मतदान झाले आहे. 100% मतदान करून घेण्यासाठी पुढील 4 दिवस मतदान केंद्र सुरू राहील.
यासोबत 85+ मतदारांसाठी घरोघरी मतदान करून घेण्याचे काम सुरू आहे. 1318 पैकी आतापर्यंत 1216 ज्येष्ठ मतदारांनी मतदान केले. यासोबत 132 दिव्यांग बांधवांपैकी 122 दिव्यांगांनी घरी मतदान केले. रविवारी 12 दिव्यांगांनी मतदान केले. दिव्यांग ज्येष्ठ मतदार तसेच पोलीस मतदार असे एकूण 1528 मतदारांनी आतापर्यंत मतदान केल्याचे जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी भाकपचा इंडिया आघाडीला पाठिंबा देत सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना दिल्लीत पाठवण्याचा निर्धार केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगात आली आहे. या मतदारसंघात दिवसेंदिवस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची ताकद वाढताना दिसून येत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने यापूर्वीच शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आहे. आता भारतीय कम्युनिस्ट पार्टीने देखील आपला पाठिंबा जाहीर केला आहे. देशातील धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी भाकपने इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देऊन मतदान करण्याची भूमिका स्पष्ट केली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने शनिवारी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीसोबत चर्चा करून इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी भाकप कार्यकारिणी सदस्य तानाजी ठोबरे, जिल्हा सेक्रेटरी डॉक्टर प्रवीण मस्तूद, शहर सेक्रेटरी अंबादास तडकापल्ली, कॉम्रेड मधुकर मडूर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, आयटकचे अनिरुद्ध नकाते, जिल्हा काउन्सिल सदस्य नरसय्या कंदुल, तिरुपती परकीपंडला, शेखर बिनगुंडी, श्रीनिवास वड्डेपल्ली, सोमनाथ आडम, विक्रम तडकापल्ली आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सेक्रेटरी आहे, अंबादास तडकापल्ली. आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धोरण आहे की भाजप हा धर्मांध शक्ती याला पराभूत करायची आहे, कारण देशात पंतप्रधानांनी 44 कायदामध्ये 40 कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे, खाजगीकरण केलेलं आहे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे लोक राज्य करत आहे. त्या धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणिती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे, विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे.
हद्दपार झाले तरी 25 जणांना मतदानाला परवानगी देण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी शहर पोलिसांकडून कलम 144 अन्वये निवडणुकीच्या कालावधीत 5 दिवसांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. संबंधितांना मतदानासाठी येता येणार आहे. आचारसंहिता जाहीर झाल्यापासून शहर जिल्ह्यात पोलीस यंत्रणेकडून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची यादी करून संबंधितांवर विविध कलमान्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. मोका, MPDA हद्दपार कलम 144 अन्वये कारवाई करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनीही अवतीभोवती घडणाऱ्या बाबींवर नजर ठेवून यंत्रणेला माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे.
डॉक्टर ऋतुजा परशुराम कानडे यांचा इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला.
डॉक्टर ऋतुजा परशुराम कानडे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील BAMS ही पदवी मिळवण्याने इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सन्मान करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. डॉक्टर ऋतुजा कानडे यांनी महाराष्ट्र राज्य आरोग्य व विज्ञान विद्यापीठ नाशिकची BAMS ही डॉक्टरची पदवी यशस्वीरित्या उत्तीर्ण होऊन यश संपादन केल्याने डॉक्टर ऋतुजासह आई सौ सविता कानडे व वडील परशुराम कानडे या तिघांचाही सत्कार करून प्रभू रामचंद्र यांची प्रतिमा भेट देण्यात आली. डॉक्टर ऋतुजा कानडे यांनी उत्तरोत्तर अशीच प्रगती करून यश संपादन करावे, असे यावेळी दिनेश सलगरे यांनी बोलताना सांगितले. यावेळी पत्रकार दिनेश सलगरे, परशुराम कानडे, सविता कानडे, रोहित कानडे, कम्प्युटर इंजिनियर दिगंबर रोकडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक व शंभूराजे सलगरे यांची उपस्थिती होती.
वाशी येथील MIDC व रेल्वेचा प्रश्न मार्गी लावू, असे प्रतिपादन सौ अर्चना पाटील यांनी केले.
महायुतीच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उमेदवार अर्चनाताई पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा वाशीचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, दुसरे जिल्हा उपाध्यक्ष महादेव आखाडे, तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, भाजप किसान मोर्चाचे महादेव लोकरे, सुंदर उघडे, प्रदीप ठाकूर, गणेश कवडे, प्रशांत कुलकर्णी, बाबा भोईटे, अनिल जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे वाशी तालुकाध्यक्ष सूर्यकांत सांडसे, शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख दत्ता साळुंखे, तालुकाध्यक्ष सत्यवान कपाट, वाशीचे माजी नगराध्यक्ष नागनाथ नाईकवाडी, मित्रपक्षाचे इतर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना अर्चनाताई पाटील म्हणाल्या, वाशीच्या विकासाच्या दृष्टीने येथील MIDC, Vashi तालुका मार्गे धुळेपर्यंतचा रेल्वेचा प्रश्न, वाशी येथील विजेचा प्रश्न अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत. आपण खासदार म्हणून निवडून आल्यानंतर या प्रश्नांची प्रामुख्याने सोडवणूक केली जाईल, असे आश्वासन दिले. लोकसभेला मतदान करताना राज्यस्तरीय अथवा लोकलच्या प्रश्नांकडे पाहून, लोकलचे हेवे दावे बघून मतदान करू नका. ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे, ते पाहून मतदान करावे, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी सुरेश कवडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना त्यांनी वाशी व तालुक्यातील प्रश्न अर्चनाताईंसमोर मांडले. याबरोबर वाशी तालुक्यातून मताधिक्य देण्याचे आश्वासन दिले. यावेळी भगतसिंग गहेरवार, सूर्यकांत सांडसे, दत्ता साळुंखे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन व आभार भाजपचे सुंदर उघडे यांनी मानले.
उमरगा शहरातील नव्याने बांधण्यात आलेल्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
उमरगा शहरातील नव्याने बांधण्यात आलेल्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर आणि उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद तथा पालक न्यायमूर्ती उस्मानाबाद जिल्हा रवींद्र विठ्ठलराव घुगे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. यावेळी जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश उस्मानाबाद अंजू शेंडे, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष व संचालक ॲडव्होकेट मिलिंद पाटील, उमरगा येथील जिल्हा न्यायाधीश दत्तात्रय अंभोरे आणि उमरगा विधिज्ञ मंडळाचे ॲडव्होकेट गोविंद गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कार्यक्रमाच्या प्रारंभी पालखीमध्ये संविधान पुस्तिका व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती ठेवून टाळ मृदुंगांच्या गजरात संविधान दिंडी काढण्यात आली. या संविधान दिंडीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर, रवींद्र घुगे हे सहभागी होऊन त्यांनी या पालखीचे स्वागत केले. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त यावेळी महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलच्या वतीने संविधानातील मूलमंत्र या पुस्तकाचे वाटपही करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञांचा न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर बिल्डर विक्रम गायकवाड व नूतन इमारतीच्या उभारणीमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मलई खाण्यासाठी काँग्रेसला सत्ता हवी. SC, ST, OBCंच्या आरक्षणासाठी आम्ही कटिबद्ध. देशाचे संविधान कुणीही बदलू शकणार नाही. विराट सभेत पंतप्रधान मोदींचा इंडिया आघाडीवर जोरदार हल्लाबोल. राहुल गांधींच्या टीकेला दिले प्रत्युत्तर. नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसाठी तर दिव्यांग ज्येष्ठ मतदारांना राबवण्यात आली घरोघरी मतदान प्रक्रिया. आतापर्यंत 1528 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. जिल्हा माहिती कार्यालयाची माहिती. एकाच आठवड्यात मालकांनी अण्णांना दिला दुसरा राजकीय धक्का. पुतण्यानंतर उत्तरचा जवळचा कार्यकर्ता भाजपच्या गटात केला सामील. अण्णांच्या खेळीकडे लागले सर्वांचे लक्ष. आणि हद्दपार झाले तरी 25 जणांना मतदानाला दिली परवानगी. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची माहिती. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.